वर्ष तुम्ही अजून आमदार आहात, तुम्ही मागच्या दरवाज्याचेच आमदार राहणार आहात. पण एक गोष्ट सांगतो, 20 तारखेला मतदान होणार, 23 तारखेला निकाल लागणार आणि या कर्जत जामखेड मधून इथं असणारी स्वाभिमानी जनता या कार्यकर्त्याला गेल्या वेळेसपेक्षा डबल लीडनी निवडून देणार असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. फक्त माझा विषय नाही, गेल्या 10 दिवसामध्ये 30 मतदारसंघामध्ये मी फिरलो पवार साहेबांसाठी आणि या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी सरकार यावी यासाठी खारीचा वाटा त्या ठिकाणी या कार्यकर्ता म्हणून मी उचलत होतो. या महाराष्ट्राचं वातावरण बघितल्यानंतर एक गोष्ट इथं सांगतो, 23 तारखेला जेव्हा निकाल लागेल तेव्हा महाविकास आघाडीचे कमीत कमी 170 आमदार त्या ठिकाणी निवडून आलेले बघायला मिळतील. त्यामुळे 20 तारखेला मतदान, 23 तारखेला निकाल, 26 तारखेला आमदारकीची शपथविधी, काही दिवसातच मंत्रिपदाची शपथविधी. पहिल्या कॅबिनेटमध्ये इथं असणाऱ्या आमच्या शेतकऱ्यांना खुशखबर सांगतो, पहिल्या कॅबिनेटमध्ये आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली 3 लाखापर्यंतची कर्जमाफी सरसकट सर्व शेतकऱ्यांना तिथं दिली जाईल. आमच्या माता भगिनींनी टेन्शन घेऊ नये. 1500 रुपये दिलेत, पण ते घाबरले होते म्हणून दिले होते. त्याच्यातलं काही महिलांना मिळाले, काही महिलांना मिळाले नाही. पण इथं असणाऱ्या आमच्या माता भगिनींना मला सांगायचंय, या मतदारसंघामध्ये तुमच्याबद्दल तुमच्या विरोधात कुणी चुकीचं बोलणार नाही याची गॅरंटी सुद्धा देतो. त्याच्याच बरोबर 1500 रुपये आता जे महायुतीच्या सरकारकडनं मिळतात, पुढच्या 20-25 दिवसानंतर पर महिन्याला, दर महिन्याला तुम्हाला कमीत कमी नाही तर 3000 रुपये तिथं तुम्हाला मिळणार म्हणजे मिळणार. सिलेंडर मोफत, युवांना हाताला काम, 25 लाखाचा विमा आरोग्याचा, अशा पद्धतीने या महाविकास आघाडीच्या अंतर्गत आपल्या लोकांना सेवा त्या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळे कुणी कुणी तुम्हाला धमकी देत असेल, रात्रीच्या वेळेस 12-1 वाजता तुमचा प्रवेश करून घेत असेल तर त्या लोकांना सांगा, अहो आमचा नाद करू नका, महाविकास आघाडीत सरकार येणार आहे तेव्हा मात्र रोहित पवारकडे येऊ नका. आणि जर फारच विरोधात काम केलं आणि आमच्या कार्यकर्त्याला जर हात लावला तर मग 20 तारखेनंतर गाठ आमच्याशी या ठिकाणी आम्ही सर्वजण या ठिकाणी सांगतो.